आजपर्यंत प्रत्येकानं आईच्या प्रेमाचं तोंड भरून कौतुक केले बघा. दादा थोडं मोकळं करा. तोंड भरून कौतुक केलंय प्रत्येकानं आईच्या प्रेमाचं. अरे उठला सुटला कवी, व्याख्याता, कीर्तनकार, प्रवचनकार, चित्रपट, मालिका, कादंबऱ्या या सर्वांनी हा आईचं तोंड भरून कौतुकच केले आहे का? वा आई आई आई, जिकडं तिकडं आई आहे. अरे आईचं प्रेमच आहे, पण आईपेक्षा जास्त काकणभर जास्त प्रेम हे बापाचं आहे. लक्षात ठेवा, बापाचं प्रेम काकणभर जास्त आहे. या माता माऊल्यांना थोडं वाईट वाटेल माझं, ज्यांना ज्यांना वाईट वाटलं ना त्यांनी एक मिनिट आपले डोळे बंद करावे ना, आपला जन्मदाता बाप डोळ्यासमोर करावा, मग सांगावं महाराज बापाचं प्रेम खरंच काकणभर जास्त आहे हो, जास्त आहे. एरवी एखादा माणूस रडायला लागला, अक्क हातरवाडी नाव ठेवत असतं त्याला, बांगड्याभर बांगड्या, मर्दासारखा मर्द सोपं का रडायला. पण खरं सांगू, एकुलत्या एक मुलाच्या मरण्यानं न रडणारा बाप तुम्हाला या जगात सापडेल? एकुलत्या एक मुलाच्या मरण्यानं न रडणारा बाप तुम्हाला जगात सापडेल बापू? पण कितीही दगडाच्या हृदयाचा बाप असू द्या, मुलगी सासरी जाताना ढसा ढसा रडल्याशिवाय राहत नाही हो. बापाचं प्रेम कुठं कमी आहे, कुठं कमी आहे? फरक एवढाच आहे, आईचं प्रेम जगाला दिसतंय आणि बापाचं प्रेम हे लपून असतंय. दिसणारं प्रेम म्हणजे आई आहे आणि लपलेलं प्रेम म्हणजे बाप आहे. वीस बावीस वर्षाची मुलगी बाशिंग बांधलेली लग्न मंडपामध्ये जेव्हा सासरी निघते ना, तेव्हा तिची आई रडत असते. रडणारी आई अख्ख्या गावाला दिसते दादा नो. चर्चाही चालते हो, काय प्रेम आहे आईचं, काय रडते आई. अरे आईचं प्रेमच आहे, पण आईपेक्षा काकणभर जास्त प्रेम बघायचं असेल वाड्यात जा, वाड्यात. आतून दरवाजा लावलेला असतो बापानं, आणि तो बाप आत उशीमध्ये मुंडकं खुपसून ढसा ढसा रडत बसलेला असतो रे दादानो. बापाला जगासमोर दुःख प्रगट करता येत नाही. बापाचं प्रेम काकणभर जास्त आहे. याच्या पुढचं सांगतो, जीवन जगत असताना कधी एखाद्या वेळेस तुमच्या जीवनात किरकोळ संकट आलं ना, चालता चालता पायाला ठेस लागली, काटा टोचला, मुखातून शब्द आई ग निघतो, आई ग काटा टोचला, आई ग ठेस लागली, आई ग. पण जेव्हा ऊसामध्ये पाणी देताना एखाद्या सरीमध्ये भला मोठा साप फडी काढून तुमच्या समोर झाला ना, दोन्ही हात वर होतात, मुखातून एकच शब्द निघतो, अरे बापरे, अरे बाप, अरे बाप. हो, हे बापाचं प्रेम आहे महाराज, कळायला उशीर लागतोय हो. अरे बाप नावाचा वटवृक्ष जीवनाला आकार देतो राजांनो, ऐका. जीवनभराचे संस्कार बाप देत असतो हो. अरे न संपणारी माया देतोच.
हो, पण तो बाप जाताना आबाळा एवढी छाया देऊन जातो नवनाथ महाराज. तो बाप आयुष्याला योग्य दिशा देतो, म्हणून तो बाप कळायला एवढं सोपं नाही, लय अवघड आहे महाराज. ऐका, पोरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. तो बाप आहे. माझी तरुण पिढी माझ्या समोर आहे. हे बघा, अरे जोपर्यंत बाप घरात जिवंत असतो तोपर्यंत कुठल्याच मुलाला त्या बापाचं महत्व कळत नसतं का? अरे आपला बाप म्हातारा असू द्या, पांढरे केस झालेले असू द्या, हातात काठी घेऊन ओ कोकलणारा का असना, आपला बाप जोपर्यंत घरामध्ये खुर्चीवर बसून असतो तोपर्यंत त्या घराकडे कोण्या वैर्याची नजर जात नाही दादा. आणि एकदा बाप जाऊ दे जाऊ द्या, त्या घराचं वजन जातं. वजन आहे का? वजन जातं. म्हणून त्या बापाचं प्रेम असतं. अमोल महाराज, तो बाप आहे शेवटी ढसा ढसा बाप रडतो, त्या मुलीला कडकडून मिठी मारतो आणि सांगतो, तायडे एकदा माझ्यासाठी जाग, एकदा जा, पुन्हा मी कधीच तुला म्हणणार नाही, पण तुझ्या बापाच्या इज्जतीसाठी एकदा जा बेटा, एकदा जा. त्या मुलीला बाप गाडीत बसवतो, गाडी निघते ना, तेव्हा जोपर्यंत ते मायबाप त्या मुलीला दिसतात तोपर्यंत ती मुलगी मागं वळून पाहते. तुकोबाराय म्हणतात, देवा, जशी ती मुलगी माहेर सोडून सासरी जाताना मागं वळून पाहते मायबापाकडे डबडबल्या डोळ्यानं, बस माझी आज तशी अवस्था झाली, मागे परतून पाये तैसे झाले माझ्या जीवा. विठ्ठल. पण हा दृष्टांत तुकोबारायांना कमी वाटला का? कमी वाटला सांगतो जरा ऐका, सांगतो. जसं मुलीचं प्रेम बापावर आहे तसं बापाचंही प्रेम बाबा, बापाचंही प्रेम बापू कुणावर आहे? हा, कुणावर आहे?
बापू डचकू नका गड्या, डच काय तुम्ही. होय, मुलापेक्षा कुणावर आहे? आहे का नाही? मुलीवर आहे महाराज. हो, अरे जशी मुलगी माहेरी जा माहेरून सासरी जाताना, विशाल दादा, जेव्हा बाशिंग बांधलेली मुलगी सासरी जाते ना, तेव्हा प्रत्येकाच्या पाया पडते, प्रत्येकाच्या गळ्याला पडून रडते ना, तेव्हा कुणासाठी रडते हो? चला बोला, कोणासाठी रडते? कुणासाठी रडते? बापासाठी रडते, बापासाठी. तिची आजी समोर येते ना, ती मुलगी बाशिंग बांधलेली वीस बावीस वर्षाची मुलगी, शहनाईचे स्वर चालू होतात तेव्हा एक एक पाऊल आजीकडे टाकते, आजीच्या पायावर डोकं ठेवते, तोंडावरून हात फिरवते, आजी कडकडून मिठी मारते ना, तेव्हा ती मुलगी आजीला सांगत असते, आजी माझी काळजी करू नको बघ, माझी काळजी करू नको, पण एक महिना झाला माझ्या बापाच्या पायाला दम नाही ग, दम नाही, बैलासारखा राब राब राबला माझा बाप, माझ्या बापाच्या तब्येतीची काळजी घे ग. आजीच्या गळ्याला बिलगून रडताना छोटा भाऊ शेजारी असतो, कडकडून मिठी मारते, दाद्या चाले रे, माझी विनंती आहे दाद्या, रोज तू बापाला रोज तू भांडायचा रे पैशासाठी, रोज भांडायचा, खाऊला पैसे द्या, खाऊला पैसे द्या म्हणायचा. माझी शपथ आहे, इथून पुढे कधी बापाला भांडू नको रे, त्रास देऊ नको पैशासाठी. तुला माहित नाही राजा, दहा वर्ष झाले आपल्या बापाची नोकरी गेली, दहा वर्ष झाले, पण आपल्याला कधी कळू दिलं नाही. रोज साडे दहा वाजता आपला बाप घरातून बाहेर पडायचा, जाताना ऑफिसला जातो म्हणायचा, सहा वाजता यायचा, ऑफिसून आलो म्हणायचा. तुला माहित नाही राजा, मी मानवतला कॉलेजला जाताना एक दिवस स्टँडवर बघितलं, आपला बाप ऑफिसला जात होता रे राजा, आपला बाप स्टँडवर हमाली करत होता रे. हमाली केली बापानं दहा वर्ष, पण आपल्याला काही कमी पडू दिलं का? नाही रे. स्वतः हात फाटके कपडे घातले रे त्यानं, आपल्याला चांगले कपडे दिले, स्वतः तुटक्या चपला घातल्या बापानं, चांगले जोड दिले रे, स्वतः उपवाशी राहायचा रे बाप, उपवाशी राहायचा, कोरकुटका खायचा, पोटभर जीव घालून आपल्याला शाळेत डबा द्यायचा रे, फार त्रास दिलास रे, माझी शपथ आहे बघ तुला, इथून पुढं बाबाला त्रास देऊ नको. मोठा भाऊ पाठीमागं उभा असतो, तोंडावरून हात फिरवते, कडकडून मिठी मारते, सांगते, दादा विनंती बघ तुला, मायबाप म्हातारे झालेत रे, आता बाबानं काम होत नाही बघ, तुझं गेल्या वर्षी लग्न झालंय दादा, माझी शपथ आहे तुला, बायकोच ऐकून मायबापाला वेगळं टाकू नको बघ, मायबापाला वेगळं टाकू नको. आई असते ना, आईच्याही जवळ जाते, कडकडून मिठी मारते आणि आईला तोंडावरून हात फिरवून सांगते, आई आजपर्यंत बापाला नाही तसं बोललीस ग तू, रोज टाकून टाकून बोलायचीस, टाकून टाकून बोललीस, पण माझी शपथ आहे तुला, एक वेळेला माझ्या बापाला उपवाशी ठेव जा, दिवस दिवस उपवाशी ठेवा जा, शपथ आहे माझी, इथून पुढं माझ्या बापाला कधी टाकून बोलत जाऊ नको बा, टाकून बोलत जाऊ नको. अरे प्रत्येकाच्या गळ्याला बिलगून रडते ना, जन्मदात्या बापासाठी रडते आहे का? जी मुलगी सासरी जाताना तुमच्यासाठी ढसा ढसा रडते ना दादा, अरे जी तुमच्या इज्जतीची एवढी काळजी घेते ना, विनंती आहे त्या मुलीच्या जन्माचं स्वागत करा, स्वागत करा. हो, मध्ये जाऊ देऊ नका तिला ऐका, कारण आता कमी आहे. म्हणून बाप शेवटी बापासाठी रडते, पण बापाचंही तसंच आहे बापू. सांगू का दोन मिनिटात सांगू का? कसं करू उरकू? म्हातारा बाप बाबा जेव्हा त्या बापाला खाली टाकण्यात येतं ना, खाली चारही मुलं असतात शेजारी विशाल भाऊ, डबडबल्या डोळ्यानं बापाला हात जोडून सांगत असतात, बाबा सुखाने प्राण सोडा, जाताना रडू नका, तुमच्या माघारी इष्टीसाठी आम्ही भांडणार नाही बाबा, तुमची सप्त्यातली पंगत आम्ही बंद पडू देणार नाहीत बाबा. आळंदी पंढरपूरची वारी हो तिच्यामध्ये कधी खंडता हो खंड पडू देणार नाहीत बाबा. पण आमची शपथ आहे, मरताना तुम्ही रडू नका, हसत हसत तुम्ही प्राण सोडा बाबा. पण तो बाप त्या मुलांना सांगायचा, पोरांनो तुमच्यासाठी रडत नाही रे, तुमच्यासाठी नाही रडत, मला माहित आहे तुम्ही माझ्या माघारी इष्टीसाठी भांडणार नाही, माझ्या परंपरा बंद पडू देणार नाहीत, माहित आहे. का रडताय बाबा मग, का रडता? बापानं कारण सांगितलं, पोरं हो अरे तुमचा गरम स्वभाव असल्यामुळे तुमच्या जवळ माझ्या ताईनं कधी संसारातलं दुःख कधी सांगितलं नाही रे. गरम स्वभावाचे तुम्ही भाऊ दोघी. पण जेव्हा जेव्हा सासरी जायची ना माझी ताईडे माझ्या खोलीत यायची, आतून दरवाजा बंद करायची, माझ्या तोंडावरून हात फिरवायची, कडकडून मिठी मारायची आणि जाताना सांगायची, बाबा बस झालं बरं, बस झालं, तुमच्यासाठी जाते बाबा, शेवटची भेट समजा. गेल्यानंतर माझी विनंती आहे, माझ्या अंतविधीला यायला विसरू नका बाबा. सांगायची, बाप अश्रू पोसायचा, सांगायचा बेटा असं बोलू नये, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट आहेत. अगं रामायण उघड, रामायणामधला वनवास काढ, वनवासातली सीता काढ आणि मग ठरव तुझं दुःख कमी आहे, माय सीतामाईचं दुःख कमी आहे. अगं बघ जरा कोण होती ती, मिथिलेच्या राजाची मुलगी आहे जनकाची, अयोध्येच्या सम्राटाची सून आहे आणि ब्रह्मांडाच्या मालकाचं आहे. ओ पत्नी आहे, तरी सुद्धा त्या जगाच्या मालकिनीला चौदा वर्ष वनवासामध्ये उशाला धोंडा घेऊन दगड घेऊन झोपावं लागलं ग. त्यांच्या मानानं तुझ्या आयुष्यामध्ये कमी दुःख आहे. दुःख हा पाहुणा आहे, पाहुणा येत असतो जात असतो. आज जरी तुझ्या जीवनात दुःख असेल, येणाऱ्या काळामध्ये तुझी मुलं तुला काचेच्या भांड्यासारखं सांभाळणार आहेत. माझ्यासाठी जग, माझ्यासाठी जगली पोरं हो. एकदा जा, तिला घेऊन या, तिच्यासोबत दोन शब्द बोलू द्या, नंतर प्राण सोडू द्या. मी काय सांगतो, मुलगी सासरी जाताना बापासाठी रडते आणि बाप मरताना मुलीसाठी रडतो. एवढं अतूट नातं आहे. पण तुकोबारायला कमी का वाटलं? तुकोबाराय म्हणतात, माय बाप पांडुरंगा, अरे जी मुलगी आज सासरी जायला तयार नाही ना, ती एकदा सासरच्या सुखात रममाण झाली, दहावीस वर्षे तिकडे गेले, पुन्हा ती माहेरी यायचं नाव सुद्धा काढत नाही. बापू काढते का? काढते. बाप मारायला लागला तरी येत नाही महाराज. नोकर चाकर असतात घरी, पाठवल्यानंतर ती तिथून हात कमर हात ठेवून विचारते, दादा कसं येणं केलं रे? आई साहेब तुमच्या बापाला खाली टाकले, शेवटचे श्वास मोजतात, तुमच्या जीव गुंतला म्हणतात, तुम्हाला भेटायला बोलवलंय. तेव्हा ती मुलगी म्हणते, नवनाथ महाराज जास्त आजारी आहेत का रे बाबा माझे? हो जास्त आजारी आहे, डॉक्टरनं एक दोन तासाचे सांगितले. असं हे का रे, तुला माझ्या इकडचं काही माहिती आहे का? सकाळी दोन लेकरं माझे मानवटला जातात शिकायला, डबा त्यांचा तयार करावा लागतो, मालक माझे कामाला जातात त्यांचा डबा, म्हातारी सासू सासरे आजारी आहेत त्यांच्या औषध गोळ्याची तयारी मलाच करावी लागते. एवढं करून घरामध्ये दोन म्हशी येता गेल्या गेलेल्या कालच त्यांच्या धारा काढायच्या, डोडीला न्यायचं. बरं एवढं काम सोडून बरं ते पिकल्यालं पान आहे, एक दिवस गळणारच आहे. कोण म्हणती? सांग माझ्या आईला, दोन दोन हेलपाटे ताईला जमणार नाहीत म्हणा, आता एकदा या, पुन्हा बाप गेल्यानंतर अंतविधीला या, सांग म्हणा माझ्या आईला. ताईनं निरोप दिलाय म्हणा, आता बाप गेल्यानंतरच येते. कोणची ताई जी सासरी जायला तयार नव्हती, ती आता बाप मरायला लागला तरी सासरचं नाव घेत नाही. हा दृष्टांत कमी वाटला म्हणून तिसरा दृष्टांत.
चुकलिया माये
चुकलिया माये, चुकलिया माये, ओ चुकलिया माये, चुकलिया माये.
क्या बात आहे, टाळी वाजवा एकदा. हे भांडवल फक्त परभणी जिल्ह्यात पाहायला मिळतंय बाबा, बरोबर आहे का नाही? महाराज मुंबई पुण्याकडे असतात, खरंच सांगा तिकडे असे टाळकरी आहेत का? ते भांडवल आमच्या परभणी जिल्ह्यातले, म्हणून तर म्हणतात जगात जर्मनी भारतात. हो, बारा बारा वर्षे आळंदीमध्ये घासून सुद्धा टाळ वाजवत नाही बऱ्याच जणांना बाबा. येत आहे का? इमानदारीने सांगा, तुम्ही कोणाकडे शिकाय गेलता? कोण म्हणलं मेवणीकड? ठीक आहे, मेवणीकडे घायला जाते ते. अरे कुठंच नाही. ओ शिकायला न जाता आमच्या परभणी जिल्ह्यातला एक एक चांगला टाळकरी ओ तिकडे दहा दहा वर्ष घासणाऱ्याला सुद्धा पाणी पाजते महाराज. आणि हे वैभव आमच्या परभणी जिल्ह्याचं आहे. हो, म्हणून नाद करा. हा हा बाबा, कुणाचा? परभणीचा कुठं म्हणायचं नाही का? परभणीचं वैभव सांगू का महाराज? खरं सांगू? अरे महाराष्ट्रामध्ये.